गाव चिंदर. हा लाईटचा, हा बघा, हा पोल, हा सरळ चौकोन प्लॉट आहे.
3-4.
त्याच्यामध्ये 3-4 कलमं आहेत धरती. हे समोर घर आहेत, बाजूला मोठं तळं आहे, तिथे एक बाजूला मोठं तळं आहे, मोठं म्हणजे मोठं, पाण्याचा भरपूर स्रोत आहे. ही वाडी वस्ती आहे, घरं आहेत बाजूला. हा रस्ता आहे डांबरी. आचरा कणकवली रोडपासून 10 मिनटं आतमध्ये हा असा आयताकृतीवरती गेलेला प्लॉट आहे आणि ही शेवटची हद्द ह्या लाईट पोल, असा हा वरती सरळ प्लॉट गेलेला आहे. आणि ही बाजूला घरं बिरं आहेत. गाव चिंदर, सुंदर प्लॉट आहे आणि पूर्ण माती प्लॉट आहे. लाईटचा पोल पण आहे आणि पुढे 2 मिनिटावर मोठं तळं आहे, भरपूर पाणी.